नमस्कार, Shree Swami Samarth सर्वांना, श्री महालक्ष्मी नमो नमः. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन आपण कधी करायचं? यावर्षी 2024मध्ये एकूण आपल्याला 4 गुरुवार आलेले आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात होते आणि शेवटच्या गुरुवारी आपण ह्या व्रताचं उद्यापन करत असतो. योगायोगाने यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच चौथ्या गुरुवारी एकादशी आली आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की उद्यापन आपण कधी करायचं. कोणाचा एकादशीचा उपवास असेल, कोणाचा नुसता महालक्ष्मीचा उपवास असेल, कोणाचा एकादशीचा आणि महालक्ष्मीचा उपवास असेल तर मग आपण उद्यापन कधी करावं, नैवेद्य कोणता दाखवायचा, नैवेद्य भाजी चपातीचा दाखवू शकतो का, उपवास असेल तर नैवेद्य कसा दाखवायचा, उद्यापन कधी करायचं. त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी तुम्ही जर का बाहेरगावी जाणार असाल तर मग उद्यापन कसं करावं. जर का तुमचा एखादा गुरुवार चुकला असेल तर उद्यापन शेवटच्याच गुरुवारी करायचं का एक गुरुवार जास्तीचा करायचा, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे उद्यापन कसं करायचं, एकादशी असेल तर कधी करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरला आला आहे. या दिवशी सफला एकादशी देखील आलेली आहे. तर बघा, आपले 3 गुरुवार झाले आहेत. आजचा हा तिसरा गुरुवार आहे आणि चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. म्हणूनच सर्वांना हा प्रश्न पडला आहे की एकादशी आली आहे, या दिवशी आपण उपवास सोडावा का, देवीला नैवेद्य दाखवा का आणि उद्यापन करावे का? कारण एकादशी तिथी, एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का? तर बघा, पुस्तकात सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे शेवटच्याच दिवशी करायचे असते. त्यामुळे या दिवशी जरी एकादशी असेल तरी देखील आपण या दिवशी उद्यापन हे करू शकतो. आता ज्यांना एकादशीचा उपवास नसेल त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तुम्ही घरात जो भाजी चपातीचा नैवेद्य केला आहे तो तुम्ही दाखवू शकतात. आणि जर का तुम्हाला शंका वाटत असेल की देवांना देखील उपवास असतो, आपण नैवेद्य भाजी भाकरीचा कसा दाखवायचा, तर तुम्ही दुधाचा, दूधखिरीचा, तुम्ही फळांचा नैवेद्य त्या दिवशी तुम्ही दाखवला तरी चालणार आहे.
बघा, एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशीच्या दिवशी करू शकतात. आता ज्यांना एकादशीचा उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी ह्या गुरुवारी उद्यापन करू नका. तुम्ही पुढच्या येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही ह्या व्रताचं उद्यापन करू शकतात. बघा, तुम्हाला ह्या गुरुवारी तुमच्या एकादशीचा उपवास हा करायचा आहे आणि तुम्हाला हा उपवास शुक्रवारी सोडायचा आहे. फक्त तुम्हाला तुमचे उद्यापन येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्हाला करायचं आहे. मग तुमचा एकादशीचा उपवास असेल तर तुम्ही नैवेद्य म्हणून देवीला फळं दाखवू शकतात, तुम्ही खिचडी दाखवू शकतात, तुम्ही जो फराळचा केला असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात, दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही हा दाखवू शकतात. बाकीची डिटेल्स माहिती बघायची असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकतात. आता सर्वांना पडलेला एकच प्रश्न आणि तो म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर का तुम्ही बाहेरगावी असाल तर उद्यापन तुम्ही कसं करायचं? तर बघा, समजा काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरी नसाल, तुम्ही बाहेरगावी असाल तर त्या दिवशी फक्त तुम्ही उपवास करायचा आहे. त्या दिवशी फक्त तुम्ही उपवास करा आणि त्याच्या पुढच्या येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. बघा, पौष महिना हा काही वाईट नाही आहे. पौष महिना हा देखील अतिशय शुभ आहे, कारण या महिन्यामध्ये आपण भगवान सूर्यनारायणाची पूजा करत असतो. भगवान सूर्यनारायणाला हा पौष महिना समर्पित असतो आणि म्हणूनच हा पौष महिना अतिशय शुभ आहे. तुम्ही या महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. ज्यांना शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला असेल, ज्यांना सूतक आलं असेल, या सर्वांनी पौष महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुमच्या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, जर का तुमचा एखादा गुरुवार मधी चुकला असेल तर तुम्ही उद्यापन कधी करायचं किंवा एक्स्ट्राचा गुरुवार तुम्ही करायचा का? तर बघा, आपला जर का एखादा मधला गुरुवार एखाद्या कारणास्तव बाहेरगावी गेला म्हणून किंवा मासिक धर्म आला म्हणून आपण पूजा मांडणी जरी करू शकलो नाही तरी देखील आपण या दिवशी उपवास हा केलेला असतो. प्रत्येक महिलेचा एखादा गुरुवार हा अडचणीमुळे जात असतो. या दिवशी फक्त आपण उपवास करायचा असतो. जर का शेवटच्या गुरुवारी आपल्याला मासिक धर्म आला तर त्या दिवशी आपल्याला उद्यापन करता येत नाही. त्या दिवशी फक्त आपल्याला उपवास करायचा आहे आणि त्याच्या पुढच्या येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकतात.
तुम्हाला जर का मधल्या गुरुवारी अडचण आली असेल आणि जर का शेवटच्या गुरुवारी तुम्ही मोकळ्या असतील तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. तुम्हाला एक्स्ट्राचा गुरुवार करण्याची काहीच गरज नाही. फक्त शेवटच्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन न करता त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. जर का तुम्हाला शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला आणि घरात जर का तुमच्या इतर व्यक्ती असतील तर तुम्ही अगोदर सर्व साहित्य घरात आणून ठेवा. हळदी कुंकवाचं साहित्य, भेटवस्तू, पुस्तिका आणून ठेवा आणि शेवटच्या गुरुवारी तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तीकडनं पूजा मांडणी करून घ्या. व्रताची कथा त्यांना वाचायला सांगा आणि एखादा बाहेरून गोडाचा पदार्थ आणून त्यांना नैवेद्य दाखवून तुम्ही त्यांच्या हातून तुमचं उद्यापन हे करून घेऊ शकता. जर का तुमच्याकडे अशी कोणी व्यक्ती नसेल तर तुम्ही ते उद्यापन पौष महिन्यातील येणाऱ्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. आता त्याचप्रमाणे बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की आमच्या इथे कुणी कुणाकडे जात नाही, कुणी महिला कोणाच्या घरी येत नाही, मग आम्ही हळदी कुंकू कसं करू? बघा, या दिवशी आपल्या घरात एक जरी कुमारिका आली, एक जरी महिला आली तरी देखील तुम्ही तुमचं उद्यापन हे करू शकतात. अगदी तुमच्या आजूबाजूला कोणीच महिला नसतील, तुमच्या घरी कोणी येत जात नसेल तर तुम्ही तुमच्या ओळखीच्या मैत्रिणीला, तुमच्या कामावरच्या लेडीजला, एखाद्या कुमारिकेला किंवा तुमच्या मुलीच्या मैत्रिणीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू देऊन तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकतो. एक महिला असू द्या, एक कुमारिका असू द्या, 5 कुमारिका असू द्या, 5 महिला असू द्या, 7 महिला असू द्या, तुम्ही तुमचं उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतात. त्यानंतर तुम्ही कामाला जात असाल तर कामावरच्या महिलांना तुम्ही हळदी कुंकू, व्रत पुस्तिका, भेटवस्तू देऊन तिथे देखील तुमचं उद्यापन तुम्ही हे करू शकतात. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेरगावी जाणार आहे किंवा मला मासिक धर्म आहे किंवा मला अडचण आहे. तर बघा, आपण जे व्रत करत असतो या व्रतातील आपल्याला सर्व गुरुवार पूजा मांडणी करायची असते आणि शेवटच्याच गुरुवारी उद्यापन करायचं असतं. तर तिसऱ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करता येत नाही. जसं आपण म्हणतो 3 तिगडा काम बिगडा. बघा, एखाद्या वेळेस जर का 5 गुरुवार आलेले असते तर तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं असतं तर चाललं असतं, परंतु तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करता येत नाही. त्यामुळे तुम्हाला जर का चौथ्या गुरुवारी बाहेरगावी जायचं असेल, अडचण असेल तर तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. आता आपल्याला उद्यापनाच्या दिवशी कोणत्या 3 चुका करायच्या नाही, तर बघा, आपण उद्यापन करणार आहोत या दिवशी आपल्याला कुठल्याही महिलेचा अपमान करायचा नाही, अनादर करायचा नाही, कोणाशीही लबाडी किंवा खोटं बोलायचं नाहीये. जी महिला किंवा जी कुमारिका तुमच्याकडे येणार आहे तिला लक्ष्मी स्वरूप मानून तिचा आदरातिथ्य तुम्हाला करायचा आहे, तिचा मानपान तुम्हाला तिचा द्यायचा आहे.
त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केल्यानंतर आपण जो कलशावर नारळ मांडलेला आहे, दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा केल्यानंतर हा नारळ काय करायचा? तर बऱ्याच ठिकाणी हा नारळ फोडला जातो. तर मला असं वाटतं की ह्या नारळाला आपण लक्ष्मी स्वरूप मानून याची पूजा करत असतो. ह्या नारळाला आपण देवीचे कपडे परिधान करतो, दागिने घालतो, सजवतो, शिरा शृंगार करतो, तिला देवीचं स्वरूप देतो आणि त्याची पूजा आपण करत असतो. तर बघा, देवीला कधी फोडता येत नसल्यामुळे हा नारळ आपण शक्य झाल्यास फोडू नका. हा नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा. आता ज्यांच्या घरात पहिल्यापासनं नारळ फोडण्याची परंपरा असेल, तुम्ही फोडला तरी चालेल. तर बघा, ज्यांच्याकडे ही पद्धत आहे ते नारळ फोडू शकतात आणि बाकीच्यांनी हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित केला तरी चालणार आहे. यानंतर बघा, तुम्ही महिलांना जी भेटवस्तू देणार आहात ही भेटवस्तू अशी द्या की जेणेकरून आपण दिलेल्या वस्तूचा त्यांना उपयोग होईल. काही टायमाला बघा आपण अशा वस्तू देतो की त्या महिलांना दिल्यानंतर त्या वस्तू महिला कुठेही टाकून देतात. तर वस्तू देताना तुम्ही अशी वस्तू द्या जेणेकरून तिचा उपयोग त्या महिलेला झाला पाहिजे. त्याचप्रमाणे वस्तू देताना काचेच्या, प्लॅस्टिकच्या वस्तू चुकूनही तुम्ही हळदी कुंकूला देऊ नका. त्या ठिकाणी तुम्ही ब्लाऊज पीस देऊ शकतात, हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकतात किंवा एखादी छान अशी भेटवस्तू तिला उपयोगी पडेल अशी तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर बघा, आपण जे पुस्तिका, महालक्ष्मीची पुस्तिका, ही या पुस्तकाची एक एक प्रत आपण उद्यापनाच्या दिवशी महिलांना देत असतो. तर बघा, आता जर का तुम्ही कुमारिका बोलवणार असाल तर त्या कुमारिकेला तुम्ही ही पुस्तिका देऊ नका. कारण बघा, ही एक देवीची पुस्तक किंवा ग्रंथ आहे, पोथी आहे, त्यामुळे या पोथीचा विटंबना झालेला चांगला नसतो. त्यामुळे बघा, आपण ही पुस्तिका त्यांना दिली आणि जर का त्यांच्याकडे याचा उपयोग किंवा वाचन किंवा काही उपयोग त्यांनी केला नाही तर ही प्रत ते अशीच कुठेतरी बाजूला टाकून देतात. त्यासाठी तुम्ही कुमारिका मुलींना ही प्रत नाही दिली तरी चालेल, तुम्ही महिलांनाच ही प्रत द्या. त्याचप्रमाणे जर का तुम्ही त्याचप्रमाणे बघा, ज्या महिला हे व्रत करत नसेल, ज्या महिलांच्या घरात अशा सेवा केल्या जात नाही त्या महिलांना तुम्ही फक्त हळदी कुंकू द्या, भेटवस्तू द्या, त्यांना या पुस्तिका देऊ नका. ज्या महिला हे व्रत दरवर्षी करत असाल अशाच महिलांना तुम्ही हे ग्रंथ, हे पुस्तक द्या. म्हणजे बघा, त्यांच्याकडनं पुढच्या वर्षी या ग्रंथाचा किंवा या ग्रंथाचा पुन्हा वापर होईल किंवा त्या ग्रंथाचा ते मान सन्मान ठेवत असतील अशाच महिलांना तुम्ही हा ग्रंथ द्या. कारण ज्या महिला या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाही त्या महिला हे ग्रंथ कुठेही टाकून देत असतील, इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी महिला ग्रंथाचा मानसन्मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्या. जी व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकते, व्रत पुस्तिका देण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करावे आणि जर व्रत पुस्तिकाचा मान सन्मान राहणार नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका देऊ नका. आता शेवटची एक चूक म्हणजे बघा, आपले जर का गुरुवारचे व्रत असेल आणि जर का आपल्याला किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवले तर आपण जावे का नाही? आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमचे देखील व्रत उपवास आहे, उद्यापन आहे, मग आम्ही आमचे उद्यापन उपवास हा घरी सोडायचा आहे. तर बघा, असं करू नका, कारण त्यांनी तुम्हाला लक्ष्मी स्वरूप म्हणून जेवणासाठी बोलावलेलं असतं. तर अशा वेळेस तुम्ही त्या महिलेच्या घरी तुम्ही जेवणासाठी सुवासीन म्हणून जाऊ शकतात, कारण हा मान आपल्याला सुवासिनीचा भेटलेला असतो. कारण तुम्ही त्यांच्या घरी लक्ष्मी स्वरूप जाणार असतात. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया असं करू नका. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावलं तर तुम्ही नक्की त्यांच्या घरी जेवायला जायचं आहे, कारण हा पण खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. कारण तुम्हाला त्यांच्या घरात लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्हाला जेवू ते घालणार असतात. तर तुमचा उपवास तुम्ही इतरांच्या घरी सोडला तरी चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध असू द्या किंवा विधवा स्त्री असू द्या, तिचा मान सन्मान हा करायचा आहे. तिला गोडधोड खायला द्यायचा आहे, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल, तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. धन्यवाद. Shree Swami Samarth.